व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण जिथं राहतो आजूबाजूचा परिसर इतका सुंदर असतो, पण आपलं नेहमी त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे. कुठं फिरायला जायचं तर आपण इतकं लांब लांब फिरायला जातो, तर आधी आपण जिथं राहतो तिथल्या जवळपासचा चांगला जो काही परिसर आहे ते पाहून घ्यायचं असतं नेहमी. तर आम्ही शक्यतो 15 दिवसातून, 8 दिवसातून किंवा जसं वेळ मिळेल तसं आम्ही इकडे जवळपास बोईसरच्या जे काही ठिकाण आहेत ते पाहायला जातो. हे आधीपासूनचं आहे, यूट्यूबमुळे नाही, हेही मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा मी हा व्हिडिओ शूट करत आहे. आम्ही कुठे निघालो ते पहा. जास्वंदीचे फुलं.
हा.
आम्ही आज चाललोय नवऱ्यासोबत फिरायला. कुठे? बोर्डीला. डहाणू मग बोर्डी असं करत करत. आणि वातावरण बघा, अरे बदकं गेले. हे आम्ही घीपर्यंत हा रस्ता नुसता सुसाट चाललाय. दोन्ही बाजूनी हिरवी गार असं वनराई. फणस आहेत भरपूर फणस.
हे फणस बघ.
ए बाबा बाबा, फणस, केळी आणि नारळ
स्पीड ब्रेकर नाही, खड्डे आहेत.
हे असं आहे इकडे. आणि छोटे छोटे ह्या साईडला घरं. चला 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 चला.
तिकडून इकडे जायला. हा ब्रिजचा नंतर वाटतं.
इथं सगळे मच्छी सुकवतात, आता दिसत नाही आहे. हे उतरून उतरून
हे असं उभारून थांबतात सगळं बरोबर.
हे अशी खाडी, खाडी नदी नाही असं आहे. कृष्णा ऑप्टिक मॅन्युफॅक्चरिंग, मोफत डोळे तपासणी. इथे गॉगल बघण्यासाठी आलोय, चष्मे पण चेक करायचे असं आहे. आणि इथे मी बसले बाहेर आणि इथे बघा कबुतरांसाठी त्यांनी तांदूळ हे केलेलं आणि इतके कबूतर आहेत. आणि तिथे गेले की ते उडत आहेत. आम्ही आल्यावर त्यांनी चांगलं ते टोपलं आहे ना त्या बाजूला दिसतं, तेवढे भरून त्यांनी तिथे तांदूळ हे केले. आणि ते रोजचे पक्षी इथे येतात आणि वरती तिथे जाऊन खायचं झाले की वर जातात, परत येतात, वर जातात, परत येतात. पक्ष्यांना खाऊ घालणं ही आपली परंपरा आहे.
भरपूर गर्दी आहे. सिलेक्ट केले ते दोन गॉगल, दोन गॉगल तिथं सिलेक्ट केलेत आणि बाहेर येऊन बसले. इथं मला ना जखम झाली इथे आणि इथे. ट्रेनमध्ये काहीतरी लागलं की झोपीत काय चावलं ते माहिती नाही आहे, पण चरचरा लागलं आहे, हात लावू देत नाही. मी स्वातीच्या इकडून वास्ते शांतवरून डायरेक्ट इकडंच आले. खूप छान थंड वारं आहे, बहुतेक पाऊस आहे. अरे अरे अरे, एका फांदीला आंबे दाखवते, थांबा तुम्हाला. भरपूर आंबे आहेत आता, पाहता पाहता माझ्या लक्षात आलं. एकाच फांदीला आंबे दाखवते तुम्हाला, हे पहा. अजून त्यांनी उतरावले की नाही, बाकी कुठंच झाडाला दिसत नाही, मध्ये मध्ये दिसतात, पण हे असे लागलेत आंबे, मस्त आंबे आहेत बापरे. आणि एकाच फांदीला अख्खं मध्ये कुठे कुठे आहेत, पण बाकी झाड रिकामं वाटतं. काढले असतील किंबहुना उतरवले असतील आंबे, पण मध्ये कुठेतरी असे हां तिथे आहे असे इथे. पण हा पार्ट एकदम पूर्ण भरला आहे, एकाच झाडावरती एकाच फांदीवरती आहे. ह्याच्यावरून ह्या जे ज्या फांदीला आंबे लागले त्याच्यावरून मला एक कहाणी आठवते. म्हणजे शाळेमध्ये आम्हाला सांगायचे की शाळेत शिकवणारे शिक्षक एकच असतो, पण विद्यार्थी किती घेतो त्याच्यावरती आहे. म्हणजे ह्या झाड एकच आहे, बाकीचे फांदी रिकामे आहेत आणि एकाच फांदीला इतके आंबे आहेत. किती गॉगल घेतले ते सांगते मी तुम्हाला. हे कोणासाठी आहे पिल्लू? हा एक, हा आम्हाला पण येतो,
समृद्धीसाठी.
नाही देणार आहे मी.
येतो म्हणजे काय, हे पॅन्ट शर्ट आहे लहान मुलांचं वेगळं.
नको दिवस. हां म्हणजे गॉगल्स हा एक. ए सावकाश सावकाश हलवू नको, कॅमेरा पडेल माझा.
हे वाला.
किती भेटेल काय भेटेल?
हे काय दोन चष्मा.
हां मी पटपट दाखवते किती घेतलेत किती घेतलेत.
Contact lenses.
हा ओको,
हा ती तिचं लेन्सच संपलंय ना.
हा माझ्यासाठी घेतला ना डुरल्या, हा माझ्यासाठी. चलो दा. ए पिल्लू चांगला आहे का?
आहे असा सेम.
हे रे नाही, सेम तो खराब झालाय. हा एक झाला.
चलो.
ए थांब थांब थांब, मी हे दाखवा लागले पटपट पटपट.
का पाहिजे?
अजून
चालत्या गाडीत दाखवू का?
नाही तर कॅमेरा पडेल माझा. तुझा दाखव.
नाही.
अगे हे घालत नाही मी, दाखव फक्त. आणि हा एक घेतला, कोणता छान दिसेल माहिती नाही, माझ्यासाठी दोन घेतलेत. छोटीचा एक आहे, एक मिनिट, दोन.
ती हा एक आहे सरांचा टाइमपास करते असं बोलताय. श्रद्धा तुझं दाखव, पटकन दाखव. हां, हे ही काहीतरी वेगळंच घेते नेहमी. हा एक आहे, 5 की 6 घेतलेत, गॉगल घेतलेत आणि बाकी चष्मा बनवायला टाकले. चला आत्ता म्हणजे आम्ही निघतोय आणि साईडला भरपूर जण दिसत आहेत, तर मग विचारलं मी का आहे, तर इकडे MIDC 5:30 वाजलेत. त्या अशा कामावरून सगळे जात आहेत. हे बघा,
जाऊ दे ना, उगाच ते रिटर्न देत ना, कमी कर म्हणतात, कमी नाही.
हे 10च्या नंतरचे किंवा 12च्या नंतर ग्रॅज्युएशनचे जे असतील मुलं मुली, हे असे कामाला येतात सकाळी आणि रिटर्न, म्हणजे 5ला संपत असेल. जे जिथून आम्ही निघालो तिथं भरपूर गर्दी होती रोडला. हां हां, हे काय, हे MIDCच आहे बहुतेक, मला नाही माहिती, पण MIDCच वाटतं.
इथूनच घेतलेलं ना मला.
हे इकडं असं
हे काय आहे ना तो बॉक्स
बल्कमध्ये आणत असतील ना.
आहे आहे आहे, भरपूर भरपूर दिसत आहेत असं.
घरचं नाही आहे ना, घरात एक गावात आहे त्यांचं दुकान.
हे असंच बीचवर आलोय, गर्दी भरपूर दिसते. बोर्डी बोर्डी बीच असं. बापरे, तुफान पाणी, खायला गर्दी पण. आज समुद्र खवळला असं बोलतात. हे बघा, संडे त्यामुळं पण गर्दी असणार आहे, पण भरती भरती आहे, त्यामुळं पाणी इथपर्यंत येते. आणि असे स्टेप केले, असे सगळे बसले तिकडं. गॉगल आत्ता घेतलेला कसा दिसतो माहिती नाही. इकडे सर आहेत. मला चेंज करायचं होतं पण मी अशीच आहे, मी म्हणलं आता नाही करणार, थोड्या वेळेस थांबणार आहे, कारण पावसाचं वातावरण आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहता कुठली बीच आहे, कुठला बीच आहे? नरपट बोर्डी ना, डहाणू बोर्डी सगळे एकच आलं. त्या तिथे त्याच्यावर जायचंय मला, त्या म्हणजे दगड दगड आहेत ना तिथे. समुद्राचा हवेचा आणि लाटेचा जो आवाज येतो तो तुम्ही लक्ष देऊन ऐका.
आत्ता इथे फोटो काढत आहेत, तर फोटोग्राफर आहेत ते माझे मिस्टर आणि नेहमी ते माझ्या सगळ्या कामामध्ये माझ्यासोबत असतात. त्यामुळे बऱ्याच गोष्टी करायला मला खूप इझिली जमतं, कारण आपण एकट्या कुठल्याच गोष्टी करू शकत नाही. आपला साथीदार आपल्यासोबत असेल की इझिली सगळ्या गोष्टी आपोआप घडत जातात. इथे मस्त फोटो काढले, व्हिडिओ काढले, एक दोन व्हिडिओ रीलसाठी काढले, ते अपलोडही केलेत. हा व्हिडिओ मी लेट एडिट करत आहे कारण कामामुळे जमत नाही. तर खूप छान वाटतं हा वातावरण.
तो दोन्ही हाताने पायाने हाताने दाब.
हे छोटी घर बनवते, सर तिला शिकवतायत.
हा, दोन्ही खालीपर्यंत, खाली पण दाब.
आणि बघा
हा, दाब असं खाली, समोर पण दाब.
पाय ठेवायचा आणि त्याच्यावरती वाळू हे करायचं.
दाब असं दाब, दाब.
हां, आणि सावकाश सावकाश सावकाश
आता हळू हळूच आता सरक तिकडं, तिकडं हळूच काढ आता. समोर न काढ, समोर, तिकडून तिकडे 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 तिकडे.
सावकाश, अगे <laughs>
परत बस. हा काढ.
बस बस बस, पाय रो, अजून पाय रो खाली.
हे बघ, झालं ना घर.
अरे तिला घर असं नसतं, वरचं निघालं बघ.
हे बघ तो दादा कसं करतो बघ. हे बघ तो कसा करतो.
हा तो बघ हात घालतोय ना, तसं पाय घालायचा, हळू काढायचं.
हा, हळू हळू काढायचं. हा, तसं समोर न काढायचं पायाने. आता परत पाय ठेव,
नाही नाही, त्याचं पण हे होत आहे.
परत पाय ठेव,
हा जास्त पाहिजे, जास्त पाहिजे. तर गोळा करते.
पाय ठेव.
ए <laughs> इथे ठेव.
इथे इथे ठेव ना, इथे ठेव पाय.
हा हा,
ठेव मगाशी ठेवल्यासारखं. आणि ते वाळू बस खाली.
खाली बस.
हा, आणि ते वाळू घे सगळं, परत घे,
अजून थोडं जास्त घे.
जास्त घे.
घे
घे ना, तो पण घे, तो वाला पण घे सगळा. टाक सगळा,
घे, अजून घे, अजून घे, अजून घे, घे अजून, अजून घे, घे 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 घे, अजून घे, घे अजून.
घे अजून. हा, आता सगळं असं दाब,
हा सावकाश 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 सावकाश.
दाब दाब असं, अजून अजून दाब, अजून दाब.
हा अजून दाब. थांब थांब थांब, जरा थांब. सावकाश पाय काढ.
तिकडून जा, तिकडं तिकडं सरकव तुझ्याकडं, तिकडं. हा, हळू सरकव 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 सरकव.
सावकाश काढ, सावकाश काढ काढ काढ.
अरे हा, आता ते समोरनं थोडं काढ, तुझं घर झालं ना.
हा हे तुझं घर. <laughs>
हा, हळू काढ ते सगळं.
तिचं घर बघा, तिचं घर घर घर.
हा, झालं ना घर.
हा गार्डन कर समोर आता. दीदी काहीतरी करते तिचे. मला खायचंय बर्फाचा गोळा, बघू ते कसा आहे तर. नेमके तू देखो.
बर्फाचा मस्तपैकी गोळा खाल्ला आणि भेळ खाल्ला आणि आम्ही निघालो. खूप वेळ थांबलो होतो तिथे. आज सकाळीच निघालो होतो. स्वातीच्या घरची वास्तुपूजा झाली, त्यानंतर आम्हाला गॉगल घ्यायचे ते झाले, बीचवरती फिरलो, बाकी एक दोन ठिकाणचा तिकडा परिसर पाहिला. म्हणजे जेव्हा तुम्ही निघताय तुमच्या कामासोबत तुमच्या आजूबाजूचा जो परिसर असतो त्यामध्ये वेळ घालवणं खूप महत्त्वाचं असतं, कारण खूप छान वाटतं. घरी कितीही आपण निवांत बसलो तर हे ते काम डोक्यात येत असतं. असं गेलं की आपण रिलॅक्स राहतो आणि एक वेगळा अनुभव असतो आपला निसर्गासोबत. आणि मला निसर्ग प्रचंड आवडतं आहे, कारण मी गावाकडे गेल्यानंतर तुम्ही पाहिले असतील आम्ही सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यामुळे शेती ही सगळ्यात आधी आम्हाला जवळ आहे, कारण लहानपणापासून आम्ही त्यातच वाढलो आहे. आणि इकडंही सगळं जे पाहिलेला हिरवागार परिसर, समुद्र, हे ते खूप छान वाटतं आहे. गावाकडे नदी हे ते एक वेगळा अनुभव होता आणि इकडचा हा एक वेगळा अनुभव होता. किती सुंदर आहे बघा. हा जो शूट घेतला माझ्या मोठ्या मुलीने घेतले, मला माहितीही नव्हतं की ती शूट घेते, पण खूप छान वाटलं. असं त्या साईडला गाड्या बिड्या नाही आहेत म्हणून मी बाहेर मान काढून पाहते, नाहीतर तसं चूक करायची नाही हे आधीच सांगते. व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपणाला वाटतं आपण खूप लांब लांब फिरायला गेलो तर फिरायला गेलो, असं नाही आहे. आपल्या जवळपासचा परिसरही इतका सुंदर असतो आपण लक्ष देऊन पाहिलं तर. आणि छोटे मोठे व्यवसाय आपल्याच परिसरातले भाऊबंद करत असतात, तर त्यांच्याही व्यवसायाला आपला हातभार लागतो, हेही लक्षात ठेवा आणि आवर्जून सगळ्या ठिकाणी जा.